आपल्याला जायचं आहे जालन्याला आज भुसार भरून. गहू, शाळू, मूग, उडीद, हरभरा न्यायचं आहे जालन्याला मार्केटला. हे पहा आमचं गाव, आमच्या गावचं बस स्टँड. हे दोन तीन जण कंटिन्यू उभे राहते. हे आमचा इथं युजू उभा आहे बस स्टँडवर. मी आलो होतो बाजरं भरालं आणि हे पहा आमच्या वावरातला रस्ता. हे कुत्र्याचे पिल्ले बारीक बारीक पळू राहिले रस्त्यानं. इथं चालला भुसार भरणं. आता इथून जाणार आहे आम्ही जालना. चला आता चाललो आम्ही जालन्याला.
डबल नाही वाढ एका एका पाच सहा
हे पहा टेंभुर्णी रस्ता. पोहोचलो मी टेंभुर्णी मध्ये. आपल्याला जायचं आहे जालन्याला. हे पहा टेंभुर्णी. चला मी आलो जळगावराजामध्ये. हे पहा जळगावराजा बायपास.
हिने इथं हिने ते आणखी डबल नवगुंडी ती जे पुढच्या माणसानं दाखा द्याला पुढचा माणूस म्हणतो मग तुला जमत नाही आता त्यात गेले वर असते मागले सांगून ते मग काय कॅन्सल नाही, कॅन्सल झालं.
डबा घेतले ना. हे पहा जळगावराजा. हे जे सरळ बस चालली जाते गावातून.
पेंटिंग तीस लाख रुपये दिले ना पुढच्या माणसानं धोका दिला.
आपल्याला जायचं आहे बायपासनं.
एवढं सोपं नाही, लोकांच्या भरोश्यावर कार्यक्रम करायला चालत नाही.
हे बा आपण चाललो बायपासना. आतून लय गर्दी राहते म्हणून चाललो आता बायपासना. चला आपण आलो जालन्यामध्ये. आपल्याला जायचं आहे इथं मार्केटमध्ये, भुसार मार्केटला. हे बा जालन्याचा कन्हैयानगर. मंडळी इथं चालली आपली गाडी खाली करणं भुसारची. चला आम्ही पोहोचलो होतो जालन्यात. आता आलो जेवण करायला इथं. जेवण हे आम्हाला इथं फ्रीमध्ये. हे आमच्या गावाचे मामा काळेगावचे. तर चला मी भरली आता ढेप गाडीमध्ये. मला न्यायची ढेप गावात. हे बा ही न्यायची आहे मला काळेगावला ढेप, एका शेतकऱ्याची शेरे मामा. आम्ही चाललो आता घरी जालन्याहून गहू, मूंग, सोयाबीन, उडीद विकून. चला भेटू. मी पोचलो घरी. आता उतरायची मला इथं ढेप आणि इथून जायचं घरी.